नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SRPF Katol गट क्रमांक 18 पेपरमधील GKचे प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 51, महाराष्ट्राचे सध्याचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर योग्य पर्याय आहे बी श्री UPS Madam. पुढील प्रश्न आहे 52, आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 8 मार्च या रोजी साजरा केला जातो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 53, ऑलिम्पिक्स 2024चे आयोजन कोण करत आहे? योग्य उत्तर आहे डी पॅरिस, फ्रान्स. पुढील प्रश्न आहे 54, 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने नुकताच दिला जाणारा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार 2024 कोणत्या राज्याला मिळाला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न आहे 55, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर सर्वात मोठे राज्य हे राजस्थान आहे. तर क्षेत्रफळानुसार भारतात राजस्थानचा पहिला क्रमांक लागतो, दुसरा क्रमांक मध्य प्रदेशचा आणि तिसरा क्रमांक महाराष्ट्राचा लागतो. टेलिफोन शोधकर्ता कोण आहे? तर टेलिफोन शोधकर्ता हे अलेक्झांडर हे आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न आहे, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर रणथंबोर व्याघ्र प्रकल्प हे राजस्थान या राज्यात आहे, परंतु पर्यायामध्ये ऑप्शन दिलेला नाही, तर यामुळे हा प्रश्न रद्द होऊ शकतो. पुढील प्रश्न आहे, सत्याचे प्रयोग अथवा आत्मकथा हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात जास्त टक्केवारी कोणत्या वायूची आहे? तर कोणत्या वायूची आहे? तर नायट्रोजन या वायूची आहे. तर किती टक्के आहे? तर 78% आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, शरीरात कॅल्शियम शोधण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यकता आहे? तर व्हिटॅमिन डी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पुढील प्रश्न आहे 61वा, भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून ओळखल्या जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्राध्यापक प्रशांत चंद्र महालनोबिस. प्रश्न क्रमांक 62वा, सूर्यमालेतील कोणता ग्रह मॉर्निंग स्टार म्हणून ओळखला जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शुक्र. पुढील प्रश्न आहे 63वा, कोणते भारतीय शहर गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जयपूर. पुढील प्रश्न आहे 64वा, अश्विनी पोनप्पा जिनी पाहिजे ज्याने लिहिले आहेत. ठीक आहे, इथे पाहिजे जिने. तर अश्विनी पोनप्पा जिनी नुकतीच निवृत्ती जाहीर केली, ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बॅडमिंटन. पुढील प्रश्न, भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणता रंग इंद्रधनुष्यात नसतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न आहे 67वा, खालीलपैकी कोणते अक्षय ऊर्जा स्रोताचे उदाहरण आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सौर ऊर्जा.
पुढील प्रश्न आहे 68वा, स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात हरिजन या वृत्तपत्राचे संस्थापक कोण? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महात्मा गांधी. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते डेटा स्टोरेज डिव्हाइस नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मोडेम. पुढील प्रश्न आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. प्रश्न क्रमांक 71वा, लोहाचे रासायनिक नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न आहे, मणिपूर राज्याची राजधानी कोणती आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इम्फाळ. पुढील प्रश्न आहे 73वा, भारतातील क्रीडा प्राधिकरणाचे मुख्यालय कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. एलोरा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 75वा, महाराष्ट्र पोलिसाचे ब्रीद वाक्य काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए.